हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. यावेळी टायमिंग सकाळचे 8:30 वाजलेले आहेत. आजचा वार शनिवार आहे, तारीख आहे 18 मे आणि माझी मॉर्निंगची सुरुवात झालेली आहे. जी ही पारसी काम होती ती आवरली, आंघोळ वगैरे झालेली आहे आणि सर्वात आधी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आणि ही चवळीची शेंग रात्रीच मी कट करून ठेवलेली, म्हणजे स्वच्छ धुवून कट करून ठेवलेली आहे, तरी पण आणखीन एक वेळा मी धुवून घेणार आहे. आणि या शेंगाची भाजी मी थोडंसं वेगळ्या पद्धतीनं बनवणार आहे. म्हणजे शेंग जी आहे ना थोडीशी निब्बर वाटत होती मला, मध्ये बिया झालेल्या आहेत, त्यामुळे मी काय केलेलं आहे त्याला अगोदर स्वच्छ धुवलं आणि उकडाय ठेवणार आहे. म्हणजे 1-2 उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे, नंतर तडका देणार आहे. खूप टेस्टी भाजी बनून तयार होते. जसं आपण अगोदरच तडका देऊन शिजवतो ना तशी पण छान होते, पण अशा पद्धतीनं खूप छान होते. म्हणजे नंतर जे तडका देतो ना त्या तडक्याचा जे फ्लेवर आहे खूप छान बसतो यामध्ये आणि खूप टेस्टी भाजी म्हणून तयार होते. तर इकडे दूध गरम होत आहे आणि इकडे मी चवळी पण ठेवलेले आहेत. तर 1-2 उकळी आले आणि मी गॅस बंद केलेला आहे. बघू शकता परफेक्ट ही चवळी शिजलेली आहे. बिया पण यामधल्या काही वेगळ्या झाल्यात, कारण बिया झालेल्याच होत्या त्यामध्ये. आणि गवर पण आले ती पण अशीच आहे, त्यामध्ये पण बिया झाल्या, ते एकदम निब्बर खट अशा आहेत. ती पण भाजी मला अशाच पद्धतीनं करावी लागेल. म्हणजे जसं आपण अगोदरच तडका देतो ना ती तितका टेस्ट येणार नाही जेव्हा शेंग निब्बर होते, बिया होतात. पण अशा पद्धतीने बनवलं ना खूप टेस्टी भाजी म्हणून तयार होते. जी रेग्युलरच भाजी असते ना थोडासा वेगळ्या पद्धतीने बनवला आणि टेस्ट छान आला तर तेच भाजी खायला खूप छान लागते. तर इकडे कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं कढीपत्ता टाकला, नंतर मी ठेचलेला लसूण टाकलेला आहे 5-7 पाकोळ्या परतून घेतला. इकडे वरण भात बनलेला आहे, दिनेशचं जेवण चालू आहे, वाढून घेत आहे. तोपर्यंत मी भाजी आणि भाकरी चपाती हे सगळं बनवणार आहे. इकडे थोडीफार फुलं ठेवलेले आहेत, म्हणजे देवांना वाहून जे फुलं राहिलेले राहतात ते तसंच ठेवते फ्रीजमध्ये मी, आणि उद्याच्याला ते पण घेते, आणखीन थोडेसे आणते, म्हणजे उद्याच्याला आपल्याला जास्त तोडायची गरज नाही. तर इकडे मी लसूण परतून घेतलेला आहे, हलकासा गोल्डन ब्राऊन कलर झाल्यानंतर मी थोडंसं हळदी पावडर टाकलेली आहे फोडणीमध्ये, परतून घेतला. आणि ही जी चवळी आहे आपण उकडलेली ते टाकायची आहे, परतून घ्यायचं आहे. आता टाकूया मसाले. तर मसाल्यामध्ये लाल मिरची पावडर 1 ते 2 चमचे टाकलेले आहेत आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. वेगळे मसाले कुठलेच मी टाकले नाही. यामध्ये असले तर कारळाची चटणी टाकू शकता, पण माझ्याकडे नाही. आता खूप दिवस झालं मी कारळांना बंद केलेलं आहे, कारण खूप वास येतो इथं कारळाचा. कसे कारळ येतात काय माहिती. अगोदर कारळच मी टाकल्याशिवाय भाजी बनवत नव्हते, पण आता व्यवस्थित भेटत नाही, मी बंदच केलेलं आहे. टाकलं तर शेंगदाण्याचा कूट टाकते, नाहीतरी अशी साधी सिंपल भाजी मी बनवते. तरी फुलं मी कवरमध्ये बांधून फ्रीजमध्ये ठेवलेत, म्हणजे ताजे बनवून राहतात उद्यापर्यंत. फ्रीजची क्लिनिंग करायची आहे मला, थोडंसं असं झालेलं आहे. तर इकडे भाजी मी बघू शकता एकदम व्यवस्थित बनवून तयार आहे. म्हणजे नंतर मी तडका दिला, मसाले टाकले आणि थोडा वेळ कमी गॅसवरती झाकून ठेवलेलं होतं. एकदम छान कलर आलेला खाण्यासाठीही.
तितकीच टेस्टी बनलेली आहे. ही आजची आहे देवपूजा. देवपूजा मी आज लवकरच केलेली आहे, म्हणजे आजकाल ना कामाला मला लेट होतच नाही आहे. पारशी कामं आवरायची पटकन, मग लगेच आंघोळ झाली की स्वयंपाकाला लागायचं, दूध वगैरे गरम करायचं, चहा काय पित नाही आहे, कधी पिलं कधी नाही असं चहाचं आहे. मग लवकरच कामं आवरतात आणि पटकन मी स्वयंपाकाला सुरुवात करते. म्हणजे कुठलाही विचार न करता अगोदर कुकरला डाळ लावायची, म्हणजे वरण हे दररोज बनलं जातं. नंतर एकीकडे मी भात लावत असते. वरण भात हे अगोदर बनलं की मग नंतर भाजीचा थोडासा विचार येतो की काय भाजी बनवाय, कारण आपण सगळं बनवतो पण भाजी मात्र बनवतोच 10 वेळा विचार करतो की आज कुठली भाजी बनवायची. फ्रीज भरून बी जर भाज्या असल्या तरी पण आपल्याला विचार येते की बाबा यामधली कुठली भाजी करायची, नसली तर मग सांगूच नका, फ्रीज रिकामं असलं तर मग त्या दिवशी तर ऑप्शनच नसतं. तर असं बनलेली चवळीची भाजी. आता मी अगोदर भाकरी बनवून घेते आणि कणिक मळून ठेवलेली आहे. चपाती का बनवत आहे, दिनेश खाल्ला तरी खातो, नाहीतरी शेरूसाठी तरी चपाती मात्र दररोज लागते. तर इकडे मी पटकन भाकरी बनवून घेते. पीठ मी अगोदर चाळून ठेवलेलं आहे, म्हणजे एकत्रच पीठ चाळते. ज्यावेळेत आपल्याला भाकरी बनवायची त्यावेळेत आपल्याला चाळायची काही गरज पडत नाही, कारण चाळत वेळेस ना कसं होतं, पीठ खूप उडतं, किचन सगळं पीठ पीठ होतं. त्यामुळे मी अगोदरच पीठ वगैरे चाळून ठेवायचं काम करत असते. म्हणजे त्यावेळेस आपल्याला थोडासा लेट झाला तर काही हरकत नाही, पण दररोज आपली कामं फास्टमध्ये होतात. म्हणजे आता आपल्याला घरी राहायचं आहे, पण खूप साऱ्या ताई अशा असतात की जॉबवर जायचं असतं त्यांना, काहीतरी बाहेरची कामं असतात, मग त्यांना घाई गडबड असते खूप, कारण लवकर नवरे जात असले जॉबला वगैरे तर टिफिन लवकर करून द्यायचं असतं, मग त्यावेळेस चाळणं वगैरे करत बसलं तर खूप लेट होतो. मग अशा ताईंना ना मी ते सांगते की पीठ वगैरे चाळून ठेवा, म्हणजे एक 8 दिवसाचे 15 दिवसाचे पीठं चाळून ठेवलं तर आपल्याला सोप्या पद्धतीने होणार आहे. आणि ज्यांच्या घरी लहान मुलं आहे मग त्यांचं तर सांगूच नका, मूल झोपते तोपर्यंत आपल्याला कामं आवरायची असतात, उठल्यानंतर मात्र कुठलीच कामं होणार नाहीत, असं होतं. तर असं इकडे मी पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे आणि भाकर जितकी पाहिजे तितकी पातळ थापून घ्यायची. म्हणजे मी थोडीशी जाडच भाकर बनवते, एकदम पातळ अशी नाही बनवत, अशी सवय पडलेली आहे सगळ्यांना जाड भाकरच खावीशी वाटते. तर इकडे भाकरी बघू शकता एकदम व्यवस्थित बनलेल्या आहेत, व्यवस्थित फुलून मऊसूत अशा बनून तयार आहेत. तर फक्त 4च भाकरी बनवल्या, बाकीच्या मी चपात्या बनवणार आहे. आणि आकडा <laughs> सॉरी एक बोलायचं तर एक येतं, थोडंसं इग्नोर करा. तर इकडे मी दही घेतलेलं आहे, म्हणजे ताजं फ्रेश दही आहे आणि कालचं थोडंफार ताक आहे, पण ते आंबट झालेलं आहे, म्हणजे गरमीमुळे होत असेल. ठेवलं तर ना एक दिवसाचं ताक असलं किंवा दही असलं लगेच आंबट कट होतं. तरी ताजं दही मी घेतलं, थोडंसं पाणी टाकलं आणि रवीनं हलवलेलं, कारण यामध्ये साय वगैरे नसते. साय मी वेगळी काढून फ्रीजला ठेवते आणि 8 दिवस झालं की मग मी त्याची लोणी काढून घेते, म्हणून या दह्यामध्ये साय वगैरे नसते. असं मी ताक थोडंसं रवीनं हलवले, ताक बनवून तयार आहे. आणि इकडं आता मी कैरीची चटणी बनवणार आहे. उन्हाळ्यामध्ये म्हणजे जसं कैऱ्याचं सीझन चालू आहे आंब्याचं, कैऱ्या आंबा जे पाहिजे आपल्याला मार्केटमध्ये भेटून जातं आणि दररोज आपल्या घरी ही चटणी बनते, खूप आवडीनं खातात सगळेजण. तर इकडे मी कैरी जी आहे ना वरची साल अगोदर काढून घेतलेली आहे आणि छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. परत इकडे कांदे पण मी 2 घेतलेले आहेत मोठ्या आकाराचे, ते पण आपल्याला बारीक कट करून घ्यायचं आहे. कैरी थोडीशी मोठी राहिली तर काही हरकत नाही, बारीक वाटून घेता येतं, पण कांदा कसं असतं ना, एक वेळा आंब्यात गेलं म्हणजे कैरीमध्ये गेलं की ऑप्शन नसतं याला बारीक करण्याचं, म्हणून थोडंसं बारीकच मी इकडं कट करून घेत आहे. आणि बाकीची कामं राहिली आहेत म्हणजे भांडे वगैरे मी गोळा करून ठेवलेत, पण अगोदर चटणी वगैरे करून घेते, कारण हे आल्यानंतर पटकन जेवायला वाढता येतं मला. दुसरी कामं काढत बसले आणि हे राहून गेलं की मग जेवण करून जातात, मग ते केल्यानंतर कोण खाणार असा प्रश्न पडतो. म्हणून येण्या अगोदर भाजी, चटणी, वरण, भात, भाकरी सगळंच मी बनवून ठेवत असते, कारण आल्यानंतर यांना असते घाई गडबड, मग नंतर मी बनवते म्हटलं तरी पण थांबणार नाहीत, म्हणून अगोदरच मी सगळी तयारी करून ठेवते. आणि दररोजच्या दररोज मी कैरीची चटणी बनवत नाही, 4 दिवस 5 दिवस आरामात जाते. म्हणजे आपण फ्रीजमध्ये ठेवायचं बारीक वाटून, 4-5 दिवस आरामात आपण हे खाऊ शकतो आणि टेस्ट पण खूप छान येतो. तर इकडं कैरी घेतली, म्हणजे अगोदर जिरे आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहेत, नंतर कैरी टाकलेली आहे, लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, बारीक वाटून घ्यायचं आहे, जितकं पाहिजे तितकं एकदम बारीक पेस्टच बनवून घ्यायची कैरीची आपल्याला, कारण नंतर ते बारीक होणार नाही कांदा गेल्यानंतर. नंतर कांदा टाकायचा आहे आणि फक्त मिक्स व्हायचं काम करतं, थोडंफार वाटून घ्यायचं आपल्याला, एकदम बारीक असं वाटायचं नाही आहे, फक्त मिक्स करायचं आहे अशा प्रकारे. तर चटणी बनवून तयार आहे, एकदम सोप्या पद्धतीनं बनते आणि खाण्यासाठी खूपच चविष्ट आणि टेस्टी. म्हणजे ज्वारीची भाकर आणि ही कैरीची चटणी आणि वरी थोडंसं तेल टाकायचं आणि सोबत ताक घ्यायचं, एकदम मस्त कॉम्बिनेशन आहे. समोर तुम्ही पंचपक्वान ठेवला तरी पण आपण हेच ताट घेता, इतके टेस्टी हे चटणी बनवून तयार होते आणि उन्हाळ्यामध्ये सगळ्यांच्या घरात ही चटणी बनतेच बनते. तर बनवून तयार आहे, पातेल्यामध्ये भरून मी फ्रीजला ठेवते आणि खलबत पटकन धुवून ठेवणार आहे, कारण हाडकल्यानंतर लवकर ते निघणार नाही, मग नंतर खूप वेळ जातो त्यामध्ये. बघू शकता चटणीचा कलर खूप छान आलेला आहे. तर इकडे खलबतमध्ये पाणी टाकून ठेवलेलं आहे. आता अगोदर मी चपाती बनवून घेते. शेरूसाठी भाकरी बनलेली आहे, चटणी बनलेली आहे, म्हणजे आमचं सगळं झालेलं आहे तयारी, फक्त शेरूचं राहिलेलं आहे. तर चपाती पण पटकन बनवून घेते. आणि घाम खूप येत आहे, म्हणजे गरमी खूप आहे, पाऊस येतो तरी पण बघा ते जमिनीतली वाफ म्हणतात ना तशी येत आहे आणि खूप दगदग, खूप गरमी होत आहे. किचनमध्ये थांबल्या थांबल्या पूर्ण अंग भिजत आहे, असा प्रकार होत आहे. म्हणजे खिडकीत नाही तितकी हवा नसते या वेळेमध्ये, बाहेर छान गार हवा आहे पण किचनमध्ये खिडकीत नाही हवा येत नाही, असं झालं. खूप गरमी आणि खूप दगदग. तर इकडे चपाती मी पातळ लाटून घेतलेली आहे, पॅनवरती थोडंसं तेल टाकलं आणि चपाती टाकलेली आहे, म्हणजे व्यवस्थित फुलली जाते चपाती. आणि आज विचार होता की सगळी कामं आवरल्यानंतर कांदे कट करून मला ठेवायचे होते, म्हणजे मसाला बनवण्यासाठी, चिवड्यामध्ये टाकण्यासाठी, पण होतच नाही, मुहूर्तच लागेना. दररोज काहीतरी काही गोंधळ, कुठं तर बाहेर तर जायचं असतं किंवा कोणी पाहुणे तरी येतात किंवा पाऊस तर येतो, काही नसलं तर पावसाचा एक आडपाय असतो, त्यामुळे ते व्यवस्थित वातावरण नसलं तरी पण आपल्याला कांदे कट करून ठेवता येणार नाहीत, कारण ते हाडकले व्यवस्थित तर ठीक आहे, नाही तर खराब होतात. ते एक प्रश्न आहे खूप मोठा. तर बघूया, जर व्यवस्थित ऊन पडलं तर ठीक आहे, आणि कळतही नाही काय वातावरणाचं, म्हणजे आता ऊन आहे, थोड्या वेळानं अचानकच वातावरण चेंज होतं आणि पाऊस यायला सुरू होतं, मग तशामध्ये ते कांदे सगळे खराब होणार आहेत. त्यामुळे मला काहीच करायला जमत नाही आहे. वातावरणाचं एक झालेलं आडपाय आणि त्यामध्ये कोणीतरी येतं किंवा आपल्याला कुठं जायचं असतं, अशी पंचायत होत आहे. तर असं इकडे मी चपात्या बनवून घेतल्या, भाकरी बनवून घेतल्या. आता अगोदर सगळे भांडे घासाय घेणार आहे आणि जी भाजी बनलेली कढई आहे, कुकर आहे, ते पण मी रिकामं करून घासाय घेते. म्हणजे भाजी जास्त प्रमाणात नसते, कढया खूप मोठ्या आहेत आणि खूप स्पेस धरतात किचनवरती. तर मी छोट्या पात्यात काढले, चटणी असो किंवा भाजी असो काही असो, छोट्या पात्यात काढून घेते. असं सेट आहे पातेल्याचे छोट्या छोट्या, त्यामध्ये सगळं व्यवस्थित काढून ठेवते आणि किचनवरती व्यवस्थितही दिसतं आणि जास्त स्पेसही धरत नाही ते. तर सगळं काढून ठेवलेलं आहे आणि भांडी जमा करून घेतले आहेत. आणि इकडे मी जेवायला वाढते, म्हणजे पतिदेव आलेले आहेत. तर आता अगोदर जेवण करूया, म्हणजे जेवलेले भांडे होऊन जातील, सगळे भांडे एकत्रच मी घासून घेणार आहे. तर ही आहे आजची जेवण थाळी. भाजी आहे, चटणी आहे, वरण भात, ताक आहे, नंतर ज्वारीची भाकर आहे. तर या सगळेजण जेवण करा. दुपारचे 12 वाजलेले आहेत, आणखीन स्वयंपाकातच आहे. तुम्ही म्हणसाल इतका लेट का? काय झालं ना, सकाळी मी चवळीची भाजी बनवली, कांद्याची चटणी म्हणजे कैरीची चटणी बनवली, परत थोडंफार वरण पण होतं, पण दिनेशने आणि त्याच्या पप्पाने फक्त वरणच खाल्लं आणि <laughs> भाजी जी आहे ना ते खाल्लीच नाही. म्हणजे किती छान करा भाजी जाणार नाही, वरण लागणारच लागणार आहे. म्हणून मी हे बघा परत इकडं वरण बनवलं आणि बाकी तयारी केली, फक्त तडका द्यायचा आहे. पण किचन यावेळी तर खूप अस्तव्यस्त आहे, म्हणजे स्वयंपाक म्हणला काहीच पसारा मी काढला नाही, थोडेफार भांडे झालेले आहेत. पण अगोदर वरणाला तडका देते, म्हणजे एक स्वयंपाकाचं काम होईल. मग मी सगळी भांडी घासून घेणार आहे. कपडे धुलेले आहेत कारण आभाळ असं झालेलं आहे, बघू शकता अजिबात ऊन नाही आहे. खिडकीतनं बघू शकता तुम्ही, फक्त उजेड आहे, ऊन नाही आहे. त्यामुळे कपडे अगोदर धुले, नंतर वाळत नाहीत. तर असं अगोदर मी <laughs> वरण बनवते, मग भांडी क्लीन करून घेणार आहे. तर दिवसभर हीच कामं आवरली मी, कपडे भांडे, परत कपडे अडकल्यानंतर घडी करून ठेवणं, इव्हनिंगची झाडू मारणं, ही सगळी कामं आवरून मी वरती आलेली आहे. थोडा वेळ वरती एन्जॉय घेतला वातावरणाचा, शेरू पण आलेला होता. आता परत आम्ही खाली आलेलो आहोत. खाली आल्यानंतर आता रात्रीचा स्वयंपाक करायचा आहे. तर काय स्वयंपाक करावा भरपूर विचार केला. नंतर विचार आला की खूप दिवस झाले मी शेवायची खीर बनवलीच नाही, तर आज विचार करते की शेवायची खीर बनवावी. खिडकीतनं बघू शकता पूर्णपणे अंधार पडलेला आहे. टायमिंग सांगितलं रात्रीचे 8 8:30 वाजलेले आहेत, म्हणजे थोडासा लेट झाला. वरती एक वेळा गेला की खाली यायचं मन होत नाही, छान असं फ्रेश वातावरण असतं वरचं, छान वाटतं तिथंच. विचार करतो की 15 मिनटात अर्धा तासात येऊया फिरून, थोडासा एन्जॉय घेऊन, पण नाही, एक तास तिकडं कसा जातो कळत नाही आहे. तर असं आता पटकन शेवयाची खीर बनवून घेते आणि थोडीशी खिचडी पण बनवणार आहे. म्हणजे आणखीन दिनेश पप्पा इतक्या लवकर येणार नाही, ते येण्याची टायमिंग आहे त्यांची 9-10 वाजता ते येत असतात. मग त्यावेळी मी खिचडी बनवणार आहे. आताच बनवून ठेवली तर गार होते, म्हणून मी आता फक्त शेवयाची खीर बनवणार आहे इथं. म्हणजे दिनेश जेवण करेल, त्याला आवडते खीर पण. तर इकडे मी तूप टाकून अगोदर शेवया जे आहेत ना ते व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. खीर खूप छान टेस्टी बनून तयार होते. तर बघू शकता हलकंसं याला सोनेरी कलर आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे आणि दुधावरची साय वगैरे मी काहीच काढलेलं नाही, एक वेळा गरम केलेलं आणि ठेवलेलं आहे. तर थोडंसं दूध टाकलं, म्हणजे एक अर्धा ग्लास दूध टाकलं आणि अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. फक्त दुधामध्ये खीर व्यवस्थित होत नाही, थोडंसं पाणी टाकलं म्हणजे थोडीशी पातळच बनवणार आहे. खूप छान टेस्टी बनते. आणि इकडं सगळे डबे खास आवरत आहे मी. यामध्ये सगळ्यामध्ये ड्रायफ्रूट आहेत थोडे थोडेसे, म्हणजे थोडेसे काजू, म्हणजे काजू खूप लवकर संपतात, सगळ्यांना आवडतात, येता जाता खात असतात, त्यामुळे ते राहत नाही. फक्त इथं 2 ते 3 काजू आहेत. परत मी मनुके घेतलेले आहेत, बदाम घेतलेले आहेत, अक्रोट आहेत. तर अक्रोट सगळं मी प्लेटात काढून घेतलं. इकडं बघू शकता शेवयाही व्यवस्थित शिजलेल्या आहेत दुधामध्ये. आता यामध्ये चवीपुरती साखर टाकूया, चुटकी जितके तितकं मीठ टाकायचं आहे. आणि सगळे ड्रायफ्रूट काढून मी सगळे डबे जे आहेत ना व्यवस्थित अलमारीत ठेवून देते. आणि सगळे ड्रायफ्रूट जे आहेत ना तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला, किंवा आपण थोडंसं मोठं मोठं वाटू शकता. तर मी तर जे खलबतमधलं हे आहे त्यानं थोडंसं वाटून घेतलेलं, ठेसून घेतलेलं आहे, एकदम बारीकही करायचं नाही आहे. तर इकडं खिरीमध्ये मी साखर टाकत आहे. तर इकडं 2 ते 3 चमचे साखर टाकलेली, आवडीप्रमाणे टाकू शकता. तर साखर टाकून छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ कमी गॅसवरती ठेवायचं आहे. विलायची पावडर घेतलेली आहे, तर अर्धा चमचा विलायची पावडर मी टाकलेली आहे. जेव्हा हे खीर किंवा गोड पदार्थ बनतात त्यावेळेस आपल्याला विलायची पावडर लागते, तर एकत्रच मी ज्याने वाटून ठेवत असते. जेव्हाच्या तेव्हा वाटण्यामध्ये आपल्याला भरपूर वेळ जातो आणि ते व्यवस्थित वाटले जात नाही, त्यामुळे एकत्रच मी 1 महिन्याची 1.5 महिन्याची जी आहे ना विलायची पावडर करून ठेवत असते. थोडीशी साखर टाकून मिक्सरला वाटून घ्यायचं, एकदम बारीक पीठ होतं त्याचं. आणि वास पण म्हणजे पॅक पण डब्यात ठेवायचा, वास पण टिकून राहतो.
तर इकडच्या कढईत म्हणजे इकडच्या काउंटरवर मी छोटी कढई ठेवलेली आहे आणि यावरती मी एक 2 ते 3 चमचे तूप घेतलेले आहे. यामध्ये तूप व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट सगळे टाकायचे आहेत आणि व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. बघू शकता मनुके अगदी 1 ते 1.5 मिनिटात फुलून जातात आणि हे जे काजू आहेत, बदाम आहेत ते पण व्यवस्थित तळलेले आहेत. तर आता हे जे तडका आहे मेन तडका आहे खिरीचा, हे आपल्याला खिरीमध्ये ओतायचा आहे. म्हणजे खीर बनवून तयार झालेली शेवटला आपल्याला तडका द्यायचा आहे. खूप छान टेस्टी खीर बनवून तयार होते. म्हणजे आपल्या घरामध्ये अचानक पाहुणे आले किंवा काहीतरी गोड खायचं मन झालं आपलं तर हे खीर आपण बनवू शकतो. खूप छान टेस्टी बनून तयार होते. तर अगोदर इकडे दिनेशला मी खीर देत आहे. तुम्ही कसला वेट करता, या सगळेजण गरमागरम शेवयाची खीर खायला प्लेट तयार आहे. आणि आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा आणि लाईक करायला विसरू नका. तर गरमागरम खीर रेडी आहे. तर अगोदर आमच्या राजकुमारला देऊ आणि मी खिचडीची तयारी करून घेते. म्हणजे शेवयाची खीर आणि खिचडी हेच रात्रीचं जेवण आहे. Bye bye.